नमस्कार मंडळी, सासू वर्सेस सून या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत अंबाबाईचे सुंदरसे भजन. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तसेच व्हिडिओ आवडल्यास जय माता दी कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.
मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आली वनात अंबिका, तुझ्यासाठी आली वनात. मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. नवरात्रीचा धरला उपवास, उदो नामाचा लागला ध्यास. नवरात्रीचा धरला उपवास, उदो नामाचा लागला ध्यास. भेट दे ग आई एका क्षणात, भेट दे ग आई एका क्षणात. तुझ्यासाठी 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 आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. राम राजासाठी प्रगट झाली, पाषाण फोडून वरती आली. राम राजासाठी प्रगट झाली, पाषाण फोडून वरती आली. एडी म्हणता एडाई झाली, एडी म्हणता एडाई झाली. ओळखली रामाने हसली गालात, ओळखली रामाने हसली गालात. तुझ्यासाठी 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 आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात.
तुझ्यासाठी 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 आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. जगा निराळी तू आहे वेडी, म्हणते तुला ग बावन खोडी. जगा निराळी तू आहे वेडी, म्हणते तुला ग बावन खोडी. निंदकाच काळीज फोडी, निंदकाच काळीज फोडी. म्हणून दासाला लागली गोडी, म्हणून दासाला लागली गोडी. तुझ्यासाठी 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 आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात अंबिका, तुझ्यासाठी आले वनात. धन्यवाद.